मोरजी ग्रामपंचायतीनं गावातील आठ टूर आणि ट्रॅव्हल्स कार्यालयांच्या कारभारावर बंदी लागू करून बाहेरील बसेस, टेम्पो ट्रॅव्हल्स आणि इनोव्हा गाड्यांची वाहतूक थांबवली असतानाही बाहेरील, विशेषतः रशियन टूर ऑपरेटर्स अवैधरित्या व्यवसाय करत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक टॅक्सी मालकांनी केला आहे. दोन हजार बारा मध्ये पंचायत व पेडणे उपजिल्हाधिकारी यांच्या मदतीनं बाहेरील ऑपरेशन्स थांबवून स्थानिकांना व्यवसायाचा लाभ मिळावा असा निर्णय घेण्यात आला होता. मात्र बंदी असूनही आता पुन्हा अवैध टूर ट्रॅव्हल्सचे प्रस्थ सुरू झाल्यानं स्थानिकांनी रोष व्यक्त केला आहे. हा प्रकार न थांबल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
आमचे टूर अँड ट्रॅव्हल्स आमी बंद केल्ले न्हू इतलीं वर्सां, चवदा बारा तेरा वर्सां जालीं. आनी आतां हे रशियन इलिगल बिजनस करता, डॉलरांनी लोकांक लुट्टा, ट्युरिस्टांक. आनी आमचे गाडये सगळ्यांचे मांद्र्या, मोरजे, आशव्या सगळ्यांचे भावांचे आमचे गाडये बंद आसा, सद्या बेकार आहा, इन्स्टॉलमेंट भरपाक तांकां जायना. आं, हे जर भायले येवन जर इलिगल बिजनस करता जाल्यार आमच्या लोकांनी कितें करपाचें? ते टूर अँड ट्रॅव्हल येवन व्हरता पयलीं सगळे रातचे स्टार्ट जाता तिनांक ते सकाळी स जायसर पंचवीस पंचवीस बसी येता, इनोवा येता, क्रिस्टा येता, भायले येता. आमच्या गांवच्या लोकांनी कितें करपाचें? आतां सगळ्या लोकांक हांव उलो मारता, आमच्या मांद्र्याच्या भावांक, सगळ्या टॅक्सीकारांक, आमी परतून आसले तशे आमी परतून रस्त्यार येवचें पडटलें आमकां, नाजाल्यार आमची पोटां भरची ना आमची. हे पुलिसेक आमी इन्क्वायरी केल्या, अठरा तारखेक दिल्या, तेरा दीस जाले. तेंचे कडेन फोन नंबर दिला तेंचो, रशियनाचो इलिगल करता तेंचो फोन नंबर दिला, कॉन्टॅक्ट नंबर दिला, तेंचे फोटो दिल्या, सगळे दिल्या, डिटेल दिल्या आसतना तेंचे कडेन इन्क्वायरी आतां इन्क्वायरी करता म्हणटा ते. आतां कितले इन्क्वायरी करपाचें आनी कितें करपाचें? आतां सिजन आतां स्टार्ट जाला, आमकां सद्या आमी उपाशी आहा, कितें करपाचें ते? फाल्यां आमी येतले आनी सगल्यांक भावांक म्हाज्या आपयता, सगळे येवया आनी पुलीस स्टेशनार कितें ते विचारया आमी, कित्याक हे इलिगल बंद जायना ते. बिचार आजून बिचार स्वीम भोंवता ते, तेंची कंप्लेन केल्या आसतना ते फूल भोंवता बिचार, बुकलेट दिता आनी क्यू आर कोड दिता आनी ते सगळे इलिगल बिजनस ते रातचे भरून व्हरता आनी आमचे भाव आमचे बेकार आसा.
मांद्रे मतदारसंघातले जे पर्यटन स्थळां आसात त्या पर्यटन स्थळाचे वयले जे पर्यटक आसतात त्या पर्यटकांक भायली टुर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणजे मांद्र्या भायली किंवा पेडणे तालुक्याच्या भायली टुर्स अँड ट्रॅव्हल्स येवन ते तांकां पिकअप करतात आनी तांकां सगळें गोंय भोंवडोवपाक किंवा ते पर्यटन सफर करपाक तांकां घेवन वतात. आतां हो प्रकार गेले अनेक म्हयने जाले चालू आसा. हाजे पयलीं दोन हजार बारान हो प्रकार असो जाल्लो. त्या वेळाचेर सगळे टॅक्सीकार भाव, मोरजींतले सगळे टॅक्सीकार भावान रस्त्यार देंवन तांकां विरोध केल्लो. तांचे अगेन्स्ट मागीर कंप्लेनूय फायल जाल्ल्यो आनी मागीर तातूंतल्यान ते निर्दोश सुटलेले. पूण आतां परतून एकदां असो प्रकार जावपाक लागला. आनी फाटल्या फावटी जेन्ना प्रकार जाल्लो तेन्ना transport department, deputy collector, panchayat, even ते टुर्स अँड ट्रॅव्हल्सवाले आसतात हांची जोड पालवान एक मिटींग घेतिल्ली आनी तेन्ना सांगलेलें की लोकल्सांक भायर दवरून तुमी हांगा येवन बिजनेस करनाका आनी तांच्या पोटार आड येवं नाकात. सो आमची मागणी तांच्यांनी मान्य केल्ली आनी फुडले फाटले सात आठ वर्सां कांयच प्रकार हो बंद जालो. आतां परतून एकदां गेले वर्सभर जालें हो परतून एकदां प्रकार सुरू जाला. पूण हांगा कितें जाता, हांगा रशियन ट्युरिस्ट ऑर गायड म्हणून वावुरतात आनी ते सगळे जाण आपले जे फॉरेनर्स ट्युरिस्ट आसात तांकां ते मांद्रे भायर किंवा पेडणे भायर जी पर्यटन स्थळां आसात ती दाखोवपाक तांकां ते घेवन वतात. आनी असले प्रकार जाल्ल्या कारणान लोकल टॅक्सीवाले जे आसात किंवा जे टुर्स ऑपरेटर आसात तांकां बिजनेस मेळना आनी तांकां बसून रावचें पडटा. सो लोकल टॅक्सीवाल्यांनी हो प्रकार कितें आसा हो पळोवपा खातीर रिसर्च केलो, चवकशी केली जाल्यार कळून चुकलें की पेडण्यां आमच्या मांद्रे मतदारसंघात एकूय अशी पर्य टुर्स ऑपरेटीव ऑफीस नासतना हे भायल्यान येतात, कोणाक तरी कन्सल्ट करतात आनी कन्सल्ट करून ते हांगा येवन मागीर सगळ्या ट्युरिस्टांक घेवन वतात. सो हो बेकायदेशीर प्रकार आसा. हांगा ट्युरिस्ट ऑफिसां सुरू केल्ली मोरजी गांवांत, ते मोरजेंतल्या टॅक्सीकार भावांनी ती एकठांय येवन ती पंचायतीक ऑब्जेक्शन फायल करून ती लायसनां एन ओ सी आसा ती रिवोकूय केल्ली. सो आयज मांद्रे मतदारसंघात एकूय अशें tourist tour operator service office ना, पूण भायल्यान कॉन्टेक्ट करून भायले ट्युरिस्ट ऑपरेटर आसात ते येतात आनी हे सगळ्यांक घेवन वतात. सो ही एक रितसर कायदेशीर पद्दतीन आमी कागाळ केल्ली मांद्रे पुलीस स्टेशनाक अठरा मार्च अठरा नोव्हेंबराक आनी अठरा नोव्हेंबराक चवकशी. आयज ताजें कितें जालें काय पर्यटन सिजन चालू जाला आनी टॅक्सीकारांक हांगा बसून रावचें पडटा, जे आमचे मोरजीचे, मांद्र्याचे, हरमलचे जे टॅक्सीकार भाव आसात तांकां. सो ताजी पाठपुरावो करपा खातीर आमी पुलीस स्टेशनार आयिल्ले आतां आनी पुलीस स्टेशनाचेर येवन आमी तांची चवकशी केली. आमकां P S I Kunal sir मेळ्ळे आनी तांचे कडेन आमी चवकशी केली आनी ताणें सांगलें की चवकशी चालू आसा, आमी कांय फॉरेनरांक आफोवन घेतला, कोण हो बिजनेस करता तांची आमी नांवां बी दिल्ली ती, पूण चड म्हायती दिवच्या खातीर आमी तांच्यांनी आमकां फाल्यां आपयला. सकाळी जो संबंदीत तपास करता पुलीस ऑफिसर जो चवकशी करता आमच्या कंप्लेनीचेर तो आयज ना, तो फाल्यां आसतलो. सो फाल्यां आमी सकाळी आमचे टॅक्सीकार भाव तांची जी श्री संजय कोले जे तांचे अध्यक्ष आसात आनी एक वावुरतात टॅक्सीकार भावां खातीर ते आनी तांचे कांय सहकारी येतले आनी आमी चवकशी करतले की हाजो सोक्ष मोक्ष आमी फाल्यां लायतले की ह्या प्रकारान जाला तरी कितें आनी कितें तांचो तपास जाला हें जाणून घेवच्या खातीर आमी फाल्यां सकाळी मांद्रे पुलीस स्टेशनाक भेट दिवपाची आसा.